नमस्कार मंडळी, शरद पवार हे महाराष्ट्रातल्या राजकारणातले धूर्त राजकारणी. महाराष्ट्रातल्या मीडियाने शरद पवार यांचं एक मोठं गारूड उभं करून ठेवलेलं आहे आणि त्यानुसार पवार साहेब हे धूर्त राजकारणी असं त्यांना सातत्याने म्हटलं गेलेलं आहे. या पवारांनी अनेकांना खेळवत ठेवलं, झुलतं ठेवलेलं आहे आणि हा प्रयोग म्हणजे पवारांचा हाताचा मळ असं म्हटलं जातं. आजही तुम्ही मराठी मीडियातल्या कर्मचाऱ्यांना विचारलं तर ते तुम्हाला सांगतील की पवार हे कसे धूर्त राजकारणी. अशा पवारांना खुद्द कोणीतरी झुलतं ठेवलंय हे जर मी तुम्हाला सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल की नाही? कारण ज्या पवारांनी आतापर्यंत महाराष्ट्राच्या राजकारणात विचका केला असं म्हटलं गेलं, आज त्याच पवारांना झुलतं ठेवण्याचं काम हे केंद्रातले दोन नेते करतायत आणि हे पवारांना कळत नाहीये का? तर निश्चितच पवारांना ते कळतंय, पण पवार त्याबद्दल काहीही करू शकत नाहीयेत, ही त्यांची असहाय्यता आहे. मंडळी, पवार यांच्याबद्दल आतापर्यंत मराठी मीडियाने जे जे काही सांगितलं किंवा जे जे काही आपल्या माथी मारलं ते आपण गपचूप ऐकून घेतलं आणि त्यातून पवारांचा महिमा हा तयार झाला. पण खरंच पवार त्या क्षमतेचे राजकारणी होते का? महाराष्ट्रात पवारांनी कुठं जरी काही केलं तरी त्यामागे एक मोठा राजकीय अर्थ शोधण्याचा प्रयत्न मराठी मीडिया करत आहे, करत होता आणि करत राहणार आहे. पण पवारांचं राजकारण हे आता संपलेलं आहे हेही कुठेतरी सांगावं लागतंय. आणि ते सांगताना दिल्लीतले दोन नेते हे पवारांना कसे झुलते ठेवतायत हे आपल्या समोर मांडणं आवश्यक आहे. मंडळी, हे दोन नेते दुसरे तिसरे कोणी नसून पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि दुसरे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आहेत. मंडळी, पवार म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण असं म्हटलं गेलं. आता हेच पवार त्यांना झुलतं ठेवण्याचं काम हे दोन नेते करतायत. कसं ते बघा मित्रांनो. नरेंद्र मोदी स्वतः सांगतात की पवार माझे राजकीय गुरु आहेत.
पवार केंद्रीय कृषी मंत्री असताना त्यांनी मला खूप मदत केलेली आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर पवारांनी नरेंद्र मोदी यांना कुठल्या गोष्टीचं आमंत्रण दिलं तर मोदी त्यांच्या कार्यक्रमाला त्या जातात, त्या आमंत्रणाचा स्वीकार करतात. थोडक्यात काय, तर नरेंद्र मोदी हे दाखवून देतात की पवारांबरोबर आपले संबंध हे चांगले आहेत, मित्रत्वाचे संबंध आहेत. पवार मोदींवर टीका करत नाहीत किंवा मोदी ही पवारांवर टीका करत नाहीत शक्यतो. पण मित्रांनो, दुसऱ्या बाजूला बघा, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे मात्र पवारांवर टोकाची टीका करतात. इतकंच नाही तर पवारही त्यांच्यावर टोकाची टीका करतात. मध्यंतरी एका कार्यक्रमात अमित शाह यांनी पवारांना गद्दार म्हटलं, त्यांना भटकती आत्मा म्हटलं. 40 आमदार घेऊन पवार 78 मध्ये बाहेर पडले आणि त्यांनी पुलोदचं सरकार स्थापन केलं. त्यावरून अमित शाह यांनी त्यांचा गद्दार असा उल्लेख केला. त्याला प्रत्युत्तर म्हणून पवारांनी अमित शहांना तडीपार असं म्हटलं. एका बाजूला नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्याबरोबर मैत्रीपूर्ण संबंध ठेवायचे, तर दुसऱ्या बाजूला अमित शाह यांनी मात्र पवारांवर टोकाची टीका करायची ही रणनीती. आता ही रणनीती का आणि कशी आहे आणि त्यातून पवार कसे खेळवले जात आहेत हे बघू आपण. मंडळी, ज्या वेळेस नरेंद्र मोदी हे पवारांचं गुणगान करतात, त्यांना आपला राजकीय गुरु म्हणतात, त्यांच्याशी भेटतात, त्यांच्याशी चर्चा करतात. मध्यंतरी पवार त्यांना भेटायला गेले तेव्हा डाळिंबाची रोपही त्यांनी दिली होती. हे संबंध किंवा हे जेव्हा पवारांशी मोदींचं भेटणं होतं त्यावेळेस बातम्या काय चालवल्या जातात की पवार हे एनडीएत जाणार का? त्याचा वारंवार पवारांनी इन्कार केलेला आहे, पण तरीही अशा बातम्या येतात. आज मोदींची भेट झाली, मोदींनी पवारांची प्रशंसा केली, त्यावरून त्या सुतावरून मीडिया स्वर्ग गाठतो आणि त्यामुळे पवारांच्या बद्दल इंडी आघाडीमध्ये एक असंभ्रम प्रस्थापित होतो आणि पवारांचं इंडी आघाडीतलं स्थान हे काहीसं डळमळीत होऊन जातं.
या बातम्यांचा परिणाम असा होतो मित्रांनो, एक परिणाम तर इंडिया आघाडीवर होतो, पण दुसरा परिणाम हा प्रत्यक्ष भाजप, हिंदुत्ववादी कार्यकर्ते, संघ, त्यांचे कार्यकर्ते यांच्यावरही होतो. कारण या बातम्यांमुळे पवार भाजप सोबत येणार का असा संभ्रम निर्माण होतो आणि हे जे हिंदुत्ववादी कार्यकर्ते आहेत, संघाचे स्वयंसेवक आहेत किंवा पवारांचे जे जे विरोधक आहेत, जे आता सध्या भाजप सोबत आहेत, त्यांना ते दुखावले जातात, त्यांना त्यांच्यामध्ये नाराजी पसरते की खरंच असं पवार येणार आहेत का? आणि अशी ही जी नाराजी पसरली जाते ती दूर कधी होते? ज्या वेळेस केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे पवारांवर टोकाची टीका करतात आणि ही नाराजी दूर होते. आणि ती नाराजी दूर करणं हेच अमित शाह यांचं काम असतं का? तर निश्चितच मित्रांनो, कारण मोदी पवारांना भेटल्यावर ही नाराजी वाढते आणि दुसरीकडे ज्या वेळेस अमित शाह बोलतात, टोकाची टीका करतात, तेव्हा हे कळतं की पवार काही एनडीएत येणार नाहीत, भाजप सोबत येणार नाहीत. अशा प्रकारे हे दोन नेते हे पवारांना अक्षरशः झुलवत ठेवतायत, पवारांसोबत खेळतायत. मंडळी, ज्या पवारांनी कधी काळी महाराष्ट्रातल्या जवळजवळ सगळ्याच राजकीय पक्षांना झुलवत ठेवलं, खेळवलंय, आज त्याच पवारांना खेळवण्याचं, झुलवत ठेवण्याचं काम भाजपचे हे दोन नेते करतायत. पवार कुठल्या पक्षाला कसं झुलवत ठेवतात, एक ताजं उदाहरण म्हणजे उबाठाचं देता येईल मित्रांनो. त्यांना आपल्या सोबत घेतलं, मुख्यमंत्री पद दिलं, आज उबाठाची अवस्था ना इथे ना तिथे अशी झालेली आहे. आणि यालाच म्हणतात लोंबकळत ठेवणं किंवा झुलवत ठेवणं. असो, शेरास सव्वा शेर हा कधी ना कधीतरी मिळतो, फक्त तो शोधावा लागतो आणि मीडिया हे शोधत नाही, त्यामुळे आम्हाला हे काम करावं लागतं. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.